पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बेलापूरमध्ये फुटपाथवर रविवार आठ जून रोजी मध्यरात्री जोरदार हाणामारी झाली. एका व्यक्तीच्या डोक्यात दगड घालून मारहाण करण्यात आली, त्यात त्याचा मृत्यू झाला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मृत इसमाचे नाव प्रकाश लोखंडे असे आहे. आग्रोळी गावातील ब्रिजखाली पहाटे चार वाजता ही घटना घडली. प्रकाश लोखंडे हे झोपलेले असताना आरोपी अभिषेक सिंग याने त्यांना मारहाण केली, त्यात त्यांचा मृत्यू झाला. या घटनेनंतर आरोपी अभिषेक सिंग याला नागरिकांनी पकडले आणि त्याला मारहाण केली. या घटनेनंतर बेलापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. आरोपीवर जे जे हॉस्पिटल येथे उपचार सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली.
पोलीस स्टेशन हद्दीमध्ये अ, दिनांक आठ जून रोजी आज पहाटे साडेतीन ते चार वाजल्याच्या सुमारास शहाबाज अ, बेलापूर अ, ब्रिजच्या खाली फुटपाथवर अ, प्रकाश लोखंडे ही व्यक्ती फुटपाथवर झोपलेली असताना अभिषेक सिंग या अ, व्यक्तीने त्यांच्या अ, डोक्यामध्ये दगड घालून त्यांचा अ, हत्या केली होती. अशी बातमी अ, पोलीस स्टेशनला मिळताच आपले पी एस आय जाधव आणि बीट मार्शल त्या ठिकाणी रवाना झाले होते आणि त्या ठिकाणी आरोपी अ, संतप्त जमावाच्या ताब्यात होता. संतप्त जमावाने त्याला थोडीफार मारहाण केली होती, पण आपले पोलीस पथक त्या ठिकाणी तात्काळ दाख अ, दख- अ, दाखल झाल्यामुळे आरोपीस आपण ताब्यात घेतलेले आहे आणि या संदर्भात सीबीडी पोलीस स्टेशन येथे दोनशे सत्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस असा गुन्हा दा दाखल केलेला आहे. आरोपीस अ, पुढील उपचाराकरिता जे जे हॉस्पिटल येथे रवाना करण्यात आलेले आहे.